एकीकडे अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना पूरग्रस्तांना मदत करून पुन्हा उभं करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली सरकार काम करत आहे तर मुंबई ठाणे शहरात नवरात्रीच्या निमित्ताने उत्सवासोबतच सामाजिक भान ठेवण्याचं आवाहन मुख्यमंत्री जास्तीत जास्त मदत गोळा करत आहेत आज ठाणे शहरातील नवरात्र उत्सवांना भेटीच्या दौऱ्यात संकल प्रतिष्ठान संकल्प दांडिया येथील दांडियाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट दिली देवीचा आशीर्वाद घेतला तरुणांशी संवाद देखील साधला यावेळी आमदार रवींद्र फाटक यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्वागत सत्कार केलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सदर उत्सवाला शुभेच्छा देत रवींद्र फाटक व टीमचं कौतुक केलं यावेळी संकल प्रतिष्ठानतर्फे पाच लाख रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री सहायता निधीला देऊन आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत शेतकऱ्यांना आपण सगळे मिळून पुन्हा उभं करूया असा विश्वास तमाम मुख्यमंत्री दिला आहे यावेळी आमदार संजय केळकर आमदार निरंजन ठावकरे भाजप शहराध्यक्ष संदीप लेले माजी नगरसेवक दीपक वेदकर जयश्री फाटक नम्रता फाटक इतर मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रतिष्ठान आयोजित नवरात्र उत्सवात गरबारसिकांबरोबर जल्लोष करायला स्टार प्रवाहावरील मालिका मधील हळद रुसली कुंकू असलं मालिकेतील कृष्णा आणि दुष्यंत म्हणजेच अभिनेत्री समृद्धी केळकर आणि अभिनेता अभिषेक रहाळकर मर्दानी टू सिनेमातून घराघरात पोचलेला अभिनेता विशाल जेठवा मिर्झापूरमधील सुप्रसिद्ध अभिनेता विजय वर्मा तसेच खाकी द बिहार शाप्टर सिनेमातील सुप्रसिद्ध अभिनेता करण टक्कर इत्यादी कलाकार येथे उपस्थित होते दसऱ्याचा आनंद सोबत दिलं नाही तर दोन महाराष्ट्राच्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या अनेक शेतकऱ्यांना झालेलं नुकसान होता आपण हे शाळेत वाटा उचलावा त्यांना आपली मदत द्यावी म्हणून रवींद्र प्रटक साहेबांनी संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं केलेला हा नवा संकल्प पाच लाख रुपयांची मदत चीफ मिनिस्टर रिलीफ पंड

नवरात्री उत्सव आयोजित केला आणि आपण इतक्या सगळ्या संख्येनं अमोलला आणि जनगमेला आणि महालक्ष्मीला नमन बनण्याकरता एकत्रित आला म्हणून आपल्या सर्वांना ला। पाच लाख रुपयाची जी देणगी आहे त्याबद्दल त्यांचेही अतिशय मनापासून आभार मानतो आणि माझं बंग संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र